नमस्कार मित्रांनो, मी Mukunda Gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या Malipar शंकरपटामध्ये या टीमची जोडी विजय झालेली आहे. त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. परिचय द्या तुम्ही. नाव सांगा. इकडे येऊन द्या समोर.
अनिल बावकर.
इथे या ना, जवळ या ना. सांगा ना.
मी अनिल नथुजी बावनकर, केसलवाडा ग्रुपचे आम्ही पूर्व टीम, संपूर्ण टीम आहे.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
काय नाही, गेम लागला, गेम जिंकला, अभिनंदन जिंकणाऱ्याचा पण पण हारणाऱ्याचा पण.
कधीपासून या क्षेत्रात आहात तुम्ही?
आम्ही वयाच्या 17 वर्षापासून.
तर कशी तयारी करत असता?
काय नाही, आपल्या नेहमी प्रॅक्टिस करणे आणि बैलाला जो लागतो तो देणे, त्या हिशोबाने चालणे त्याच्या.
कोणकोणत्या गावाला जात असता मग?
आम्ही पूर्ण ह्या दोन जिल्ह्यामध्ये तर पूर्णच, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा, नागपूर, चार जिल्ह्यामध्ये जात राहतो.
तुमच्या बैलांचा परिचय करून द्या.
हा खिल्लार आणि याला आम्ही बोरी म्हणतात.
तर किती मेहनत घेतली होती यांच्या मागे मग?
काय नाही, यांच्या का नाही काय मेहनत बी नाही. एका बैलावर गेम लागला, एक पट्टी मारली, झाला.
तुमच्या टीम बद्दल सांगा.
आमची टीम अशी आहे, आम्ही जसा म्हणून तशीच चालते, आम्ही जसा म्हणून तसा ते वागतात.
ड्रायव्हर कुठे गेले आता?
ड्रायव्हर आहेत ना.
या इकडे. नाव सांगा ना, नाव. परिचय द्या तुमचा, परिचय, नाव सांगा.
विनोद हरिभाऊ तितीरमारे, गोंडेगाव.
कधीपासून ड्रायव्हरचं काम करता?
आता झालं 20 वर्ष.
तर आजची जोडी हाकलताना कसा अनुभव होता?
अनुभव म्हणजे आता पहिलेपासून प्रॅक्टिस करावं लागते, लहानपणापासून बच्चे गोऱ्याईला. आता हे नवीन गोरात घेतला खिल्लार, त्याला सराव प्रॅक्टिस, लहान मुलाला जसं आपण प्रॅक्टिस देता त्या पद्धतीने या बैलाला प्रॅक्टिस द्यावं लागतं.
तुमच्या टीम बद्दल काय सांगा?
आमची टीम पुरा हा इटगाव ग्रुप, केसरवाडा ग्रुप, लाखनी ग्रुप, हा पुरा.
अशा
अबे यार,
काय नाव नाही होत.
अहो, तुमच्या काय इकडे पुरा एक हा ग्रुप आहे. आमचे मार्गदर्शक आहेत अनिलजी बावनकर, राजेशजी मेंगरे. त्यांच्या सल्ल्यानुसार आम्ही वागतो, जसा सांगितला तसा.
आणखी कोण आहे बोलणार आहे आमच्या? सांगा, परिचय सांगा. या नाही.
जितेंद्र माधव बोरकर, गोंडेगाव.
विनोद भाऊ आमचे ड्रायव्हर आहेत, अनिल भाऊ आमचे मार्गदर्शक, राजूजी मेंगरे, अशी आमची पूर्ण टीम टेकनेपार ग्रुप. आता त्यांच्या बैलावर खेळ लागलेला होता. आमचा हा बोरीवाला म्हणून बैल आहे आमच्याजवळ एक. त्या बोरीवाला बैल एका बैलावर खेळ लागला असल्यामुळे आम्ही हा बोरीवाला बैल घातला. हे आमचे सर्व केसलवाडा, लाखणी, इटगाव, बामणी हा सर्व आमचा एक ग्रुप आहे. आमच्या या बैलाचे मालक आहेत बोरीवाल्याचे दिलीप भाऊ वाघाये, केसलवाडा.
त्यांच्या नावाचा बैल आहे.
त्यांचा तो मालकीचा बैल आहे. पण ग्रुप आम्ही सगळं मिळून ग्रुप चालवतो. असे आमच्याजवळ बरेचसे बैल आहेत आणि पटात जात असतो. या पटात आमचा हा दुसरा खेळ आहे विजयी होण्याचा. या पहिले महत्वाचा म्हणजे या
असे म्हणता असे
बोरीवाल्या बैलाचा दुसरा खेळ विजय झालेला. पुन्हा अजून तयारी सुरू आहे आमची.
ठीक आहे. कोणा बरोबर.
हा आमचा संदीप भाऊ एक हे संदीप भाऊ चेटुले टेके आपला गुंतारा या खिल्लारला चालवत असतात. आज विनोद भाऊनी चालवला बैल आणि हे गुरुदेव रेपाळे यांच्या नावानं पावती होती. ते चिराग भाऊ चेटुले बैलाचे खिल्लारचे मालक आहेत. त्यांची टीम आमचे हे ताराचंद ढेंगे, हे जितू चारमुळे वगैरे आपल्या बैलाची मेहनत करतात. हा एक उमदा नवीन शौकीन आर्यन तसेच तसा त्यांच्या बैलाशी नेहमी जागो राहत, जागो पुळके हा राहत असतो. म्हणजे जिथं जिथं पटावर आमचे बैल गेले तिथं तिथं हा जागो आमचा बैलासोबत राहत असतो. तसेच दिनेश आपला दिनेश दिनेश लो आपला तो आपला बैल पकडणीवाला आहे, रोशन भाऊ आहे. असे बरेचसे आपल्याजवळ बैल पकडणीवाले आहेत आणि त्यांच्या मेहनतीनं आम्ही हा आजचा हा जो विजयाचा हा आहे योग आहे तो आमच्या या संपूर्ण टीमचा आहे. यांची म्हणजे पट्ट्यावरची मेहनत, सराव करतानाची मेहनत, बैलाला खानपीन, बैलाला मेहनत करणे हे आमच्या पूर्ण टीमची मेहनत आहे. मालक ज्या पद्धतीनं मेहनत घेतो त्या पद्धतीनं टीम, पूर्ण टीम, आमची पूर्ण टीम मेहनत घेतात. थंडी असो, उन्हाळा असो, गरमी असो, काही असो, एखादा फोन लागला भाऊ प्रॅक्टिस करायला न्यायचा बैल, आमची पूर्ण टीम हजर होती. एवढं बोल.
तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
गुरुदेव भोजीराम रेपाळे.
काय सांगाल विजयाबद्दल?
विजयाबद्दल धन्यवाद आहे.
कधीपासून छंद आहे पटाचा?
हा 5-7 वर्ष झाले आम्हाला.
तुमच्या टीम बद्दल, तुमचे जे संपूर्ण टीम आहे, गडी आहेत तुमचे.
तू बोल. नाही, नाही, हा.
बदमाश ग्रुप आहे आमचा. आम्ही टेके मारतो. हा, बदमाश ग्रुप. हा.
ठीक आहे. नाव सांगा.
माझे पूर्ण नाव रवींद्र रमेश चेटुले, राहणार गुंतारा. आम्ही सुरुवात केली आहे. माझ्यावर काय नाव आहे?
कानपूर आहे.
कानपुऱ्या बैल होता, त्याच्यापासून सुरुवात केलेली आहे.
हो, त्याचे सात खेळ काढलेले आहे. सात खेळ काढलेले आहे. सांग ना का सात खेळ काढले म्हणून.
सांगा सांगा.
त्याचे पण आम्ही सात खेळ काढलेले आहे थोडे थोडे. आता पण सुरुवात झालेली आहे आमची. किल्लार बदमाश, अजून काय गोरेगारे आहेत आम्हाकडे.
ठीक आहे. होय. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आजची जी जोडी विजय झाली त्यांची मुलाखत जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.
फोटो काढ.